शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये पडताळणी पूर्ण झाल्यानंतर एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये अग्रिम पीक विमा जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा खात्यात जमा झाल्याचे मॅसेज शेतकऱ्यांना येत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता अग्रिम रक्कम, तालुका आणि शेतकरी, संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, अंबाजोगाईसाठी बारा कोटी सव्वीस लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. पात्र शेतकरी आहेत बारा हजार तीनशे एक्क्याण्णव. त्यानंतर आष्टी तालुका एक कोटी एकोणपन्नास लाख रुपये या ठिकाणी अग्रिम आलेले आहे. शेतकरी संख्या आहे दोन हजार पाचशे पस्तीस. त्यानंतर बीड तालुका पाच कोटी बावीस लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. शेतकऱ्यांची संख्या आहे सात हजार एकशे एकाहत्तर. त्यानंतर धारूर तालुका यासाठी तीन कोटी शहाऐंशी लाख रुपये एवढे आलेले आहेत आणि शेतकऱ्यांची संख्या आहे तीन हजार पाचशे एक्केचाळीस. त्यानंतर गेवराई तालुका तीन कोटी चौवेचाळीस लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे आणि शेतकऱ्यांची संख्या आहे पाच हजार चारशे सेहेचाळीस. त्यानंतरचा केज तालुका, केज तालुक्यासाठी तेरा कोटी सात लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत आणि शेतकऱ्यांची संख्या आहे एकोणीस हजार एकशे पंचवीस. त्यानंतर माजलगाव तालुका चौदा कोटी तेरा लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. शेतकऱ्यांची संख्या आहे एकोणीस हजार सत्तावीस. त्यानंतर परळी तालुका सोळा कोटी सत्तावन्न लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. शेतकऱ्यांची संख्या आहे पंचवीस हजार एकशे पंधरा. त्यानंतर पाटोदा तालुका सहा कोटी नव्वद लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. शेतकऱ्यांची संख्या आहे आठ हजार आठशे सत्याहत्तर. त्यानंतर शिरूरसाठी मित्रांनो बासष्ट कोटी पंच्याऐंशी लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. शेतकऱ्यांची संख्या आहे दोन हजार नऊशे बत्तीस. त्यानंतर वडवणी तालुका, वडवणी तालुक्यासाठी मित्रांनो एक कोटी सत्तेचाळीस लाख रुपये या ठिकाणी आलेले आहेत. शेतकऱ्यांची संख्या आहे पाच हजार चारशे एक. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा.